गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण हे आपल्या दुकानाची रेकी करत असून ते आपला पाठलाग करीत असल्याचा 112वर फोन करून खोट्या तक्रार करून पोलिसांची प्रतिमा मलिन करणाऱ्या ललित ससाने याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांनी खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. हा प्रकार रविवारी 8 जून रोजी दुपारी 15 वाजून 25 मिनिटांनी ललित ससाने याच्या दुकान ते लोहियानगर कमान दरम्यान घडला होता. ललित ससाने याच्यावर शरीराविरुद्ध तसेच खंडणी, दरोड्याचा प्रयत्न, बनावट कागदपत्रे तयार करणे या प्रकारचे एकूण 5 गुन्हे दाखल आहेत. खडकीमध्ये खुनाचा प्रयत्न, आर्म ॲक्ट चतुशृंगी पोलीस ठाण्यात दरोड्याचा प्रयत्न आणि इतर खडक पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. ललित ससाने याच्याविरुद्ध प्रसाद शेलार यांनी खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. त्याचा तपास पोलीस निरीक्षक गुन्हे मनोजकुमार लोंढे करीत आहेत. हा गुन्हा खोटा दाखल केलेला आहे म्हणून ललित ससाने याने शशिकांत चव्हाण यांच्या नावाने बदनामी करण्याच्या हेतूने पोलीस आयुक्त अमितेश कुमार आणि इतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रारी अर्ज केलेले आहेत. पोलिसांवर दबाव आणण्याच्या हेतूने ललित ससाने याने एका संघटनेच्या लेटरहेडचा वापर करून त्या आधारे आपल्या साथीदारांकडून लोहियानगर, काशेवाडी आणि पुणे शहरातील वेगवेगळ्या नागरिकांच्या बोगस आणि बनावट सह्या तक्रारी अर्जावर घेऊन त्या आधारे पोलिसांची प्रतिमा मलिन करण्याच्या उद्देशाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याविरुद्ध खोटे गुन्हे दाखल करीत आहेत. म्हणून कारवाई करण्याचा आणि त्यांना पदावरून हटवण्याच्या उद्देशाने तक्रारी अर्ज केलेले आहे. ललित ससाने याने रविवारी 8 जून रोजी दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी डायल 112वर फोन केला. दोघेजण माझ्या मागे येत असून ते लोक मारहाण करू शकतात, मदत हवी आहे असे फोनवर सांगितले. पोलीस घटनास्थळी पोहोचले तर तेथे फोन करणारा उपस्थित नव्हता. तेव्हा पोलिसांनी फोन करणाऱ्याला फोन केल्यावर तो ललित ससाने याचा असल्याचं लक्षात आलं. त्याने बीट मार्शल यांना सांगितले की मी आता हॉस्पिटलला जात आहे, नंतर तक्रार देण्यासाठी येईल. सायंकाळी तो तक्रार देण्यासाठी न आल्याने पोलीस निरीक्षक गुन्हे मनोज कुमार लोंढे यांनी त्याला फोन करून विचारणा केली. तेव्हा त्याने सांगितले की मी शशिकांत चव्हाण यांना चांगले ओळखतो. ते एका ओला गाडीतून लोहियानगर कमानीच्या खालून माझ्या दुकानासमोरून माझ्याकडे बघत बघत पुढे गेले. मी नीट पाहिले असता ते शशिकांत चव्हाण होते आणि थोड्या अंतरावर गाडी थांबवून गाडीच्या खाली उतरून रेकी करत असल्याबाबत तसेच त्यांच्याकडून माझ्या जीवितास धोका असल्याबाबतचा कॉल मी डायल 112 येथे केला होता. माझा कसल्याही प्रकारे ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाल्यास त्यास वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण हे जबाबदार असतील असं सांगितलं. रविवारी 8 जून रोजी साप्ताहिक सुट्टी असल्याने आपण बाणेर पाषाण लिंक रोडवरील घरी असतानाही ललित ससाने याने डायल 112वर फोन करून खोटी माहिती दिली आहे. पोलिसांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करत असल्याचे शशिकांत चव्हाण यांनी फिर्यादीत म्हटलंय. पोलीस निरीक्षक गुन्हे मनोजकुमार लोंढे तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.